मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्याच्या विविध भागातून मराठा समाज बांधव हे मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. त्यांच्या आंदोलनाला राज्यातील तरुणांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांपासून प्रेरणा घेऊन लातूरच्या तरुणानं त्यांच्या आंदोलनावर पोवाडा रचलाय. Santosh Salunke असं या शाहिराचं नाव आहे. जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी ते मुंबई या दरम्यानच्या प्रवासात हा पोवाडा सादर केला जाणार. पाहूयात.
मर्द मराठा जागा झाला, हे, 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 मर्द मराठा जागा झाला, एकत्र आला पाहुनी त्याला, भल्या भल्यांना घाम फुटला, प्रचंड सैलाब हा उठला, भगव्यासह महाराष्ट्र पेटला जी जी, भगव्यासह महाराष्ट्र पेटला जी जी जी. आता नाही कसली माघार, मुद्दा असा लावून धरणार, मावळे आम्ही निडरन, पाऊल माग नाही हटणार, तुम्ही असाल जरी चतुर, नाही रक्त आमचं फितूर, नको आश्वासनाचं गाजर, आरक्षणाचं उघडा दार, आरक्षणाचं उघडा दार नाही सरकार, सरकार जिर दाजिर जी जी, अन सरकार जिर दाजिर जी जी, अन सरकार जिर दाजिर जी जी. सुरू झाली आता लढाई, केली चढाई, सुरू झाली आता लढाई, केली चढाई, मुंबईमध्ये आम्ही येणार, मुंबईमध्ये आम्ही येणार, जरांगे पाटील आमचे सरदार, जरांगे पाटील आमचे सरदार, आरक्षणाचा किल्ला जिंकणार जी जी, आरक्षणाचा किल्ला जिंकणार जी जी, आरक्षणाचा किल्ला जिंकणार जी जी जी. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. मर्द मराठा जागा. पासून मराठा समाज आरक्षणासाठी या न्याय मागणीसाठी संघर्ष करतोय आणि मराठा समाजाला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं एक नेतृत्व मिळालं आहे आणि ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आणि या नेतृत्वावरती सबंध मराठा समाजाचा प्रचंड विश्वास आहे. आज सरकारकडून प्रश्न उपस्थित केला जातो की जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नव्हे, त्यांना मला ठणकावून सांगायचंय की होय, जरांगे पाटील, मनोज दादा जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाज.
तर मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनासाठी राज्यभरातून मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. अगदी वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे सगळे आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहेत.